बाकीचं काही करत नाही, झोपेतनं उठायचं.
हं, हं,
जो तंबाखू खाणार आहे काय की त्याने सकाळच्याला तंबाखू खाल्ली,
हं.
थुकतो का नाही पुन्हा? हां, तर ते खाली थुकायचं नाही, शिर्डीचं तोंड धरायचं, काय जॅम तोंड धरायचं शिर्डीचं आपल्याकडं, आणि फवारा कसा मारतो करून थोकताना थुकायचं तसं थोकायचं ना, फवारा द्यायचा तोंड बारीक फवारा करून तोंडावर टाका, समजा तोंडावर त्याच्या पडलं पाहिजे.
बर. हं, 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 हं. बारीक हळू. नाव सांगा बाबा.
बबनदादा वडलिक,
राहणार कोंडवे.
कोंडवे, कोंडवे, कोंडवेतली.
तिथले कोंडव्यातली शेरड. बरं बरं. किती वर्षापासून करताय तुम्ही शेळीपालन?
मी आता जवळजवळ तुला सांगतो एक 25 ते 30 वर्षे झालं बघ.
25 ते 30 वर्ष झाली.
मी 25-30 वर्षे झालं तुला सांगतो, माझी सदस्य आहे. मी कार्पेंटर काम, गौंडे काम ऑलराऊंड करतो.
होय.
पण मी सध्या ह्या 10-20 वर्षात काय म्हणजे कमसे कम शेरडं माझी तुला सांगतो हे कायमचीच आहेत. 80पासून मी 84पासून मी साताऱ्यात इथं आलेलो आहे. मी बाहेरला आहे. मी 84पासून इथं आलो, तसं तेव्हापासून माझी एक शिर्डी होती.
हं.
एक शिर्डीपासून मला त्याचा सांभाळल्या तसा मला मोबदला मिळायला लागला चांगला. आणि हे मी सर्व धंदा काय की लोकाला धंदा बी मिळत नाही काय टायमाला वेळेला, काय आपण तर मोठे कारागीर आहेत, मग आपलं तर भागत नाही ह्या धंद्यावर काय, तेव्हा आपण डबल धंदा ठेवला की शेळी पालन Jod Dhanda केला.
बरोबर. Jod Dhanda केला. हं,
दिवसभर धंदा करायचा, तुम्हाला सांगतो संध्याकाळी 5 वाजता यायचं, शेरडं सोडायची, 2 तास फिरवायची, नको ते त्यांना खायला घालायचं, त्यांचं समाधान झालं पाहिजे आत्म्याचं, काय तेव्हा ते लाभतंय तुम्हाला.
हं, हं. बरोबर.
नाहीतर तुमची 100 जरी शेरडं जरी तुम्ही दावणीला बांधली ना तर त्याचा काही उपयोग नाही. का तर हाडकाच समजी ना, त्याला कोण बघणार आणि घेणारा.
मग बर. मग आता ही आमच्यासारखी पोरं बाबा शेळी पालन करायला म्हणतात, बंदिस्त म्हणा किंवा काय, मग ती परवडते का आपलं ही फिरतं परवडते?
तर हा हा राईट राईट. ते मग मला काय म्हणायचं आहे की बंदिस्तीपासनं फिरतं पालन एक नंबरचं काम समजात उत्तम, रोग नाही नाही काही नाही. तुमची 24 तास त्या जागेवर राहणार, तुम्हाला त्या जागेचे संरक्षण होत नाही. तुम्ही म्हणता करतोच आम्ही, पण तुम्हाला संरक्षण होत नाही.
हं, हं.
म्हणून त्या
आपण म्हणतो की गोठा स्वच्छ करतो किंवा होतो, पण नाही होत.
हे करतो होत नाही, तुमची ज्यांनी होत नाही.
आजार होते, आजार होते ती गोचड पिसवा.
हां, तर का तर रोज तुम्ही तुमचं स्वतःला तुम्ही जर तिथं जर सर्व जर केलं तर तुम्ही करणार आहेत का तिथं सर्व?
नाही नाही.
हां, मग त्याला सुद्धा तसंच आहे. ते उगाच सुख म्हणलं की माघारी येत नाही, त्याला कळतंय, त्याला बोला येत नाही.
बरोबर.
तुम्ही त्याचं पालन तेवढ्या तुम्हाला आत्म्याला जसं वाटतंय मला हे पाहिजे, मला आयास पाहिजे, मला दुनिया पाहिजे, असं जर त्याला ठेवलं तर त्याचा प्राप्त तुम्हाला, नाहीतर त्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका.
बरं, मग आता बरीच ह्या लॉकडाऊनमुळे नोकऱ्या गेल्या, शिकून पोरं बसून आहे ते, बसून आहे.
नोकरी गेल्या बाद आहे तर पोरं, बाद आहे तर
मग त्या पोरांनी शेळी पालन जर करायचं म्हणलं तर ती परवडतंय का?
एक नंबर. कमसे कम सुरुवातीला शेरडा एक 10 ते 12, 10-12 शेरडं तरी पाहिजे,
10-12 शेरडापासून सुरुवात करायची.
10-12 शेरडं पाहिजे. कारण काय की तो 6 महिने 12 महिने सांभाळणार, तुला काय आहे जावा ना, हिला बी सांभाळता येईना आणि तुझं बी भागाना कुठंच करता बी ना काय.
बरं बरं.
हां.
मग त्यामुळं तुला सांगतो काय की एक 10-12 शेरडं जर असली का नाही चांगल्यापैकी 2-2 पिल्लं देणारी काय, तर तुला सांगतो एक 6 महिन्यात आणि एक बोकड संघ शिर्डी येली की 1.25 महिन्याच्या आत शिर्डी लागू झाली पाहिजे बोकड संघ असला की काय, त्याच्यामुळं त्याचा भरपूर आपल्याला फायदा मिळतो.
हं. बर. बर.
आणि मग फेराची शेरडं जर 10-20 जर तुझी उद्या शेरडं जर वाढली का नाही तर 5, 25, 30, 40 हजार रुपयाचा नोकरदार जरी आला तरी तुला सांगतो तू त्याला बाहेर नाही आणि जागेवर आणखीन पाहिजे आपल्या मनाला येईन तसं करणार तू.
बघा मित्रांनो, 10-15 शेरडं झाली तर बाबा म्हणतात की नोकरदाराला सुद्धा ऐकू शकत नाही.
का
25, 30, 40 हजार रुपये महिना पडणारच.
आज विचार कर, तुला सांगतो एक तो वर्षाची बोकड जर एक 10 जर सांभाळलीच, 10 बोकडं सांभाळले, एक 10 हजारांनी जाऊ दे बोकड, 10 हजारांनीच बोकड जाऊ दे, बोकड 10 हजाराला मिळत नाही.
हं. नाही मिळत.
पण मी काय सांगतो की एक 10 हजारांनी बोकड, एक 10,000 वर्षाची सांभाळले बोकड तर किती पैसे झाले भाऊ?
लाखभर रुपये झाले.
झाले लाख रुपये, लाख रुपये झाले. तुला सांगतो तुला जर ती जित्राप जर चांगल्याने जर सांभाळलं, खायला घातलं तर त्याचं डेअरीला तुझं दूधसुद्धा एक विशेष शरीर जर असली का नाही तर एक 3-1 महिना तुला सांगतो दूध तुझं डेअरीला 20-25 लिटर, 10 लिटर, 15 लिटर, 16 लिटर दूध असं डेअरीला गेलं पाहिजे.
हां.
आज ते 30-32 रुपये जरी भाव मिळाला तुला, आज 15-16 लिटरचे पैसे किती झाले?
हं. बरोबर आहे. नाही म्हणलं तरी झालं की 30 रुपये लिटरनं जरी म्हणलं तरी दिवसाचं झालं 400-450 रुपये.
झाले ना. मग एक 2-3 महिन्यात तुला सांगतो 2-2.5-3 महिन्यात दुधाचे धर तेवढे पैसे, तेवढे पैसे दुधाचे धर, 3 महिन्याचेच पैसे धर.
रोजचं 500 रुपयाचं दूध म्हणलं तर 15,000चं दूध झालं महिन्याला.
हां, मग 3 महिन्याचं दूध किती झालं तुझं?
बरोबर आहे.
मग त्याला जर हां, मग आता बोलताना किती पोपटा का किती मन लावून तो ऐकलंच, बोललो मी बी तुला सांगितलंय.
50,000चं दूध झालं 3 महिन्यातच. बरोबर.
मग तेवढे जर जोपासना जर केली नाही तर ते नादच करू नको ना, नादच करू नको.
होय.
भाच्या जरी असला 10 गाड्यावाला जरी फिरत असला तरी ओर करून आपण चाललो पाहिजे दांडा ते नाडकावून चाल फेर.
हं.
कोणाचा बोजा उचलाय का तुला? कृष्णासारखं काम आहे तुला सांगतो. का 10 किलोचा बोजा उचलाय का तुला किलोचा बोजा उचलायचा आहे काय नाही, तुझं अंग तुला सांभाळायचं आणि जवळ काय आहे तेवढंच वागवायचं तुला, आणि सुखसुख करीत चालायचं, कोणाला त्रास देणं नाही.
बरोबर आहे. बरोबर. बरं.
मनापासून केलं तर तुमच्या आयुष्याचं तुझ्या नोकरीची गरजच नाही. 10-20 वर्ष 10-5 वर्ष आपली उमत जशी सर्व्हिस करता असं जर तुम्ही काम केलंच नाही रे.
हं.
काय
बरं मग ह्याला आता तुम्ही किती वर्ष झाला राखता ही?
हे मी तुला सांगतो, कारण काही शेरडं तर समजच म्या सोडून दिलंय त्याला एक 15 एक वर्ष झाले बघ, सर्व सोडून दिलंय म्या.
15 वर्ष. ह्याला रोगराई आली तर कसा दवाखाना पाणी करायचा?
काय काय हे रोगराया येतच नाही, रोगराया येतच नाही.
नाहीच येत.
तुला सांगतो आला मावा तोंडाला काय असतं की तुमचं झाडाला वर कुठं मावा फिवा नाल्याच्या कडाला झाड असेल किंवा आणखीन कुठं जरी असलं हां, आणि ती हा ते असं उठतं की नाही फका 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 किडा असतात ते, मग त्याला ते ते त्याला खाण्यात जर आलं तर ते तोंडाला मावा येतो.
हां. हां. मवा तोंडाला उठतो. आंब्याचा माहुराचा ही. हा हा हा.
तर मावा जर आला काय तर बाकीचं काही करत नाही, झोपेतनं उठायचं.
हं, हं.
जो तंबाखू खाणार आहे काय की त्याने सकाळच्याला तंबाखू खाल्ली
हं.
थुकतो का नाही पुन्हा? हां, तर ते खाली थुकायचं नाही, शिर्डीचं तोंड धरायचं.
बर. हं.
काय ज्ञान तोंड धरायचं शिर्डीचं आपल्याकडं.
हं. हं.
आणि फवारा कसा मारतो करून थोकताना थुकायचं तसं थोकायचं ना, फवारा द्यायचा तोंड बारीक फवारा करून तोंडावर टाका, समजा तोंडावर त्याच्या पडलं पाहिजे, सोडून द्यायचं, लगेच दुसरी शिर्डी पकडायची.
हं. बारीक हळू.
काय जोपर्यंत आपल्याला सकाळी तंबाखू पहिली खाल्लेली आहे तोपर्यंत थोका तोंडात आहे तोपर्यंत समजा शरीरावर थोडं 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 एक 2-3 दिवस थोकलाच तू, उमगायला लागलं की गायब, काही नाही.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. बर.
तुला सांगतो एक नंबर काम आहे
म्हणजे नोकरीच्या मागं न पळता आपलं सुशिक्षित बेरोजगार असलं तरी चालतंय, आपलं 10-12 शेरडं घेऊन सुरुवात करायची, कशालाच ऐकू शकत नाही.
ना, काही गरज नाही. आली तर नोकरी सोडायची नाही. आली एक नंबर, एक नंबर काम आहे.
पुन्हा काढताय तुम्ही.
तुला सांगतोय आता शिर्डी तो गाभण जर घेतली 50-60 हजार रुपये घालवले तो काय, तर तुझे 6 महिन्याच्या नंतर तुझे पैसे तयार.
हां. हं. पैसे भांडवल निघतंच आपलं.
6 महिन्याच्या नंतर तुझे भांडवल तयार. 10 शिरडं घेतली, 10 पिल्लं झाली, तुला सांगतो 6-6 महिन्याची पिल्लं झाली.
हं. हं. तरी केवढ्यानं पिलू जाते?
6 महिन्याचं पिल्लू जरी तुला सांगतो 5-6 आणि 5-6 आणि महिन्याला 1000 रुपये पिल्ल्याचं मिळालं.
बराबर. महिन्याला 1000 रुपये एका कार्डाचं पडलं पाहिजे.
एका करडाचं 1000 रुपये महिन्याला, एक करडाचं 1000 रुपये.
बर.
मग आता तुझ्याकडे 10 करडं आहेत.
10,000 रुपये महिन्याला काढलंच पाहिजे, निघलंच पाहिजे, सांभाळलं पाहिजे तसं पण.
हा मग हो म्हणतो काय की बा पहिलं तुम्हाला सांगितलं आपण बोलतोच किती प्रेमाने, तुम्ही मला किती प्रेमाने सांगितलं थांबवलं. ह्या प्रेमाने जर केलं तर तुला सांगतो कमीच नाही, कसलंच कमी नाही तुला.
म्हणजे डोळं झाकून शेळीपालन करावं.
आणि लेंडी लेंडी परत वरनं खत पाती,
हो. खत, लेंडी खताची ट्रायली कशी जाते?
लेंडी खताची नाही म्हणलं तरी 3-4 3-4 हजार रुपये पकड.
3-4 हजार रुपयांनी जाते ट्रायली.
एक 5-6 हजार रुपये तर वर्षाचं आपलं लेंडी खताचं कुठे गेलं नाही.
बरं बरं बरं, चांगली माहिती दिली. तर जरा
नाही नाही असू दे, चांगला आहे बाळा, तुला सांगतो.
बोकाड आहे ना एक सांभाळेल, दाखवा बरं एखादा बोकाड.
माझं बोकड माझं एक एकच
चला कसं सांभाळायला किती हजार लागले विचारतो तुला.
बघ आता कालच्या शिमग्याला कंप्लीट वर्ष झाले, मग शिमग्यापासून महिने किती झालेत आता मला मोजता येत नाही, 5 महिने.
5 महिने झाले,
मग गेल्या शिमग्याला वर्ष झालं आणि हे हां म्हणजे 1.5-1.75 वर्ष धरायचं, पण शिमग्याचाच आहे.
1.5 वर्षाचा आहे.
हां, शिमग्याच्या शिमग्याला वर्ष झाले, 15 दिवसाचा फरक आहे बघ. मी 15 दिवसाचं मागं का मोहरला सांगणार नाही आहे काय, 15 ते दिवसाचा जे आधीचा हे मला सांगता येणार नाही, परंतु तुला सांगतो ह्या शिमग्याच्या शिमग्याला वर्ष झालेलं आणि त्या शिमग्यापासून जे काय महिने वाढल्यात एवढे दिवस त्याला झालेले आहेत.
बरं, ह्याला मग मागितले का नाही, मागणी बिगणी आली का नाही अजून?
मग आज पण सांगतो 32,000ला मागितला, मी दिलेला नाही, मला 35,000 रुपये पाहिजेत त्याचे.
32,000ला मागितला दिला नाही.
मागितला आहे मला 35,000 रुपये द्या.
जर 35,000 रुपयापर्यंत जर आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जर कोणाला जर हौशी शेळीपालकाला जर पाहिजे असला तर कधी बी.
कधी बी या, कधी बी अर्ध्या रातचा तुला सांगतो, माझ्याजवळ जर थांबला राहिला आणि आला तू की तुला दिला बोकड गेला, तुला सांगतो, बाकी सवालच नाही आहे.
बरं, चालतं चालतं.
कारण काय की ते बेनच तसं आहे.
त्याला खुराक बिराक काय?
काय नाही बघ, रेशनिंगचं मला गहू थोडंसं मिळतात 10-12 किलो, ती ते महिन्याची महिन्याला त्याला मी गहू तेवढं पुरवितो, महिने तेवढं गहू आपला आलेलं आहे तर ते मी पुरवतो.
बरं, गहू महिन्याच्या महिन्या म्हणजे खायला कसं सकाळचा चारता का संध्याकाळ?
काय ना संध्याकाळच्याला इथनं गेलं की ठेवायचं एक वंजळभर आणि सकाळच्याला एक वंजळभर ठेवायचं बस.
वंजळवर ठेवायचं. बरं, शेरडांना काय खुराक बिराक?
शरीराला काही नाही, गेलं हिथनं की एक वंजळभर समद्याला ठेवायचं, मग समधी जण 4 4 4 4 10 10 10 काही जे वाटला येत्याल तेवढं खाणार, विषय क्लोज झाला, बाकीचं काय नाही.
हां, बरं बरं,
पण असं हे दिवसभर त्याला 24 तास फिरणं हे समजत पालन भारी. रोज एक जर झालं आडवं पडलं तर काय तुला फायदा, बटकीन राबल्यासारखा तू राबतोच पुन्हा.
बरोबर आहे.
हां म्हणताना का तर त्या जाग्यात तिथंच हागणार तू, तिथंच खाणार तू, थांबणार नाही ना ते, मग त्याला ते आजार वाढणारच नाही, होणारच नाही इकडं तिकडं.
बरोबर. फिरतं जेवढं होईल तेवढं व्यायाम होतोय, आजार नाही काय नाही.
ए अरे सर्व आणि नको हे वनस्पती ते खाते, तू एक आयटम कुठला तरी आणून टाकणार,
बरोबर. घास नाही तर काहीतरी टाकणार गावात बिवात
कुठला तरी एक आणून दोन आणून चार आणून टाकणार, पण हे नको तो नुसता शेंडा, तो काय चवलावून खातो शेंडा आणि तोडतोच, इतक्या टेस्टिंगनी ते खाणार.
नाहीच. बरोबर.
कष्ट
तर नेहमीप्रमाणेच आज आपण बाबांची मुलाखत घेतली. शेळीपालन हे मित्रांनो केलंच पाहिजे, भरपूर नफा आहे, करा तुम्ही, केल्याशिवाय करणार नाही.
आज हां
परंतु करण्याच्या अगोदर बेसिक माहिती जी आहे ती माहिती घ्या आणि मग करा.
हां
तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसे व्हिडिओ पाहिजेत तुम्हाला, आणि शेळीपालनाबद्दल पाहिजेत, कुक्कुटपालनाबद्दल, अजून बरेच कुठले कुठले पाहिजे ते कमेंट करून कळवा.
ओके ओके राईट राईट हां
आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
ओके ओके ओके, बस एवढंच म्हण. उपाशी तुमच्या आत्म्याला जे काय लागतंय तसंच त्याला सुद्धा वाटतंय, लक्षात घ्या, तरच ते तुम्हाला बरकत आहे, त्याच्यातून वेस आहे. नाहीतर तुमची 100 शर्ट जरी तुम्ही दावणीवर वाड्यावर बांधली की माझी 100 आहेत, काही कामाची नाही तुम्हाला सांगतो, नुसती बघायला. आज ह्या काय गावाचं मला नाव नाही मिळत, त्यांनी पालन केलेलं शर्ट आणायला गेलो, निम्मी शर्ट मी आणलेली आणि निम्मी लावला आणि रोज 500 रुपयाचा गडी हाजरीने 12 वाजता सोडणार, 4 वाजता आणून मालकाचा आहे, माझं काय जातं, माझा दक्षिणा मला चालू आहे, तिकडे त्याची कशी बी असू दे, तर ते नाही पाहिजे. आपण स्वतःच जगाच्या ह्याच्यावर लागणार, तुझं आहे म्हणजे तुला तार लागणार राहिला, कसं काय लागलं, भूक लागणार तुझ्या पोटाला म्हणजे तूच म्हणायला मला किती खायचं आणि कसं काय करायचं आणि एवढं कमी पडलं, हा सवाल आहे. एक नंबर पालनशीलचं पोरांना तुम्ही केलं तर तिच्या आईला कोणाचा नाद करायचं कोणी काम नाही, तुला मला सांगतो.